नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र. आजच्या शेतीविषयी झटपट बातम्यांमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पहिली बातमी आपण बघणार आहोत पावसाविषयी. विजांच्या कडकडाटासह सिंधुदुर्ग जिल्ह्यात अनेक ठिकाणी पाऊस झालेला आहे. या पावसामुळे मोहरलेला आंबा, काजू पिकांचं नुकसान होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. रब्बी पिकांचे सुद्धा अनेक ठिकाणी नुकसान झालेलं आहे. दोडामार्गासह अनेक भागात हा मुसळधार पाऊस काल झालेला आहे. त्यानंतर पुढील बातमी बघूया. आर बी आय विषयी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या संचालकपदी गव्हर्नरपदी संजय मल्होत्रा यांची निवड झालेली आहे. त्यानंतर पुढील बातमी, प्रतिकूल हवामानामुळे यंदा आंबा मोहर दोन तीन टप्प्यात येणार, हवामान विभागाची माहिती. उशिरापर्यंत झालेला पाऊस, पावसाळा संपल्यानंतरही जमिनीत ओलावा आहे, त्यामुळे अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी आहे, राज्यात बचत गटांसाठी सात कोटींचा निधी वितरित. राज्यातील अल्पसंख्याक बहुल क्षेत्रामध्ये महिलांसाठी राबवण्यात येत असलेल्या बचत गट योजनेच्या दोन हजार चोवीस पंचवीससाठी सात कोटी निधी निधी वितरित करण्यात आलेला आहे, अशी माहिती दिलेली आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची माहिती आहे, शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी राज्य सरकार कार्यरत, गव्हर्नर सी पी राधाकृष्णन राज्याचे राज्यपाल यांचं निवेदन. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या आजच्या शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.